नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अ, अभियोग्यता चाचणी क्रमांक दोन या संदर्भातील मेरिट लिस्ट या संदर्भात थोडीशी चर्चा करणार आहोत. पहा, यामध्ये आपणास महाटेट दोन हजार तेवीस एक्झामिनेशन रिझल्ट यामध्ये असलेला रेंज लक्षात येईल, जेणेकरून ज्या विद्यार्थी मित्रांनी आपले प्राधान्यक्रम लॉक केलेले आहेत त्यांना उपयुक्त अशी माहिती मिळेल. पहा, एकशे एक्क्याऐंशीपेक्षा जास्त गुण असलेले दोन उमेदवार आहेत, ज्यामध्ये एकशे एकाहत्तर ते एकशे ऐंशी यामध्ये वीस उमेदवार आहेत. जवळपास हे बावीस उमेदवार यामध्ये आपण धरू शकतो. त्याचबरोबर एकशे एकसष्ट ते एकशे सत्तरमध्ये बहात्तर उमेदवार आहेत, एकशे एकावन्न ते एकशे साठमध्ये एकशे बासष्ट उमेदवार आहेत, तर एकशे एक्केचाळीस ते एकशे पन्नासमध्ये तीनशे चौसष्ट, एकशे एकतीस ते एकशे चाळीसमध्ये एक हजार दोनशे अडतीस उमेदवार आहेत, एकशे एकवीस ते एकशे तीसमध्ये तीन हजार सातशे बत्तीस उमेदवार आहेत. त्यानंतर एकशे अकरा ते एकशे वीसमध्ये नऊ हजार सहाशे अडुसष्ट उमेदवार आणि एकशे एक ते एकशे दहामध्ये एकोणीस हजार तीनशे अठ्ठेचाळीस उमेदवार इथे त्यांची मेरिट यादीनुसार क्रम लागतो. त्याचबरोबर आपणास जेव्हा कॅटेगरी वाईज आपण पाहायला लागेल आपल्याला, त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांची जेव्हा मेरिट यादी डिक्लेअर होते त्यामध्ये पर्टिक्युलर कुठल्या पदासाठी त्यांनी अप्लाय केलेला आहे, कुठल्या पदासाठी ते ॲक्च्युअलमध्ये पात्र आहेत आणि त्याचबरोबर त्यांचा विषय कोणता आहे, त्याचबरोबर कॅटेगरी, कास्ट आणि त्यानुसार अवेलेबल उमेदवारांनी किती प्राधान्यक्रम किती उमेदवारांनी तो प्राधान्यक्रम दिलेला आहे, त्यामध्ये जास्त गुणांचा असलेला उमेदवार कोणता आहे याचा विचार करून तिथे जी जागा आहे ती लॉक केली जाते. सगळ्यात अगोदर एखादी पद असेल ज्यामध्ये जर ती जागा ओपन कॅटेगरीसाठी दिलेली असेल तर त्यामध्ये काय केलं जातं की त्यामध्ये सुरुवातीला जो उमेदवार आहे तो कास्टचा असो किंवा ओपनचा असो त्याचे मार्क्स पाहिले जातात. समजा एखाद्याला एकशे चाळीस मार्क आहेत आणि त्याने एखाद्या ओपनच्या जागेसाठी प्रेफरन्स दिलेला आहे आणि त्याचबरोबर एखादा दुसरा उमेदवार आहे ज्याचे एकशे अडोतीस मार्क असतील, ओपन कॅटेगरी वगैरे तो असेल, तरी मग इथे जी निवड आहे ते एकशे चाळीस मार्क असलेल्या उमेदवाराची ती कॅटेगरी कोणतीही असो त्याला ओपनच्या जागेवर घेतलं जातं आणि त्यानंतर ती जागा अजून पुढे जर ओपनची जागा रिक्त असेल तर त्यानंतर एकशे अडोतीस मार्काचा उमेदवार घेतला जातो. थोडक्यात जेव्हा कॅटेगरी किंवा कास्टचा जो उमेदवार असेल त्यांनी ओपनच्या जागेवर हक्क दाखवायचा असेल आणि मार्क हे त्यांच्या सा सिमिलर असतील, जर थोडाफार फरक असेल तरी कॅटेगरीचे उमेदवार किंवा कास्टचा त्याच्यानुसार ब बघितलं जातं. पण जर दोघंही सेम मार्कवर असतील, समजा एकशे चाळीस आणि एकशे चाळीस मार्कावर कॅटेगरीचाही उमेदवार आहे आणि कास्टचाही उमेदवार आहे, तर यामध्ये ते क्रायटेरिया आहे, जसं की एखादी शेतकरी आत्महत्याग्रस्ताचा पाल्य आहे का, त्यानंतर त्यांचं वयोगट पाहिलं जातं, त्यानंतर त्यांनी घेतलेले एज्युकेशन क्वालिफिकेशन यामध्ये कोणाचं क्वालिफिकेशन जास्त आहे असे प्राधान्यक्रमानुसार विचार केला जातो आणि त्यानंतर जो उमेदवार त्यामध्ये त्या क्रायटेरियामध्ये पुढे आहे त्याला पहिलं प्रेफरन्स म्हणजे पहिली ती जागा दिली जाते. त्यानंतर पुढे जर जागा रिक्त असेल तर दुसऱ्या उमेदवाराला तिथे घेतलं जातं, नसेल तर त्या तो कुठे लागू पडू शकतो ती त्या ठिकाणी त्याचा विचार केला जातो. तर अशाप्रमाणे जी मेरिट यादी आहे ही लावली जाते.
त्यानंतर कॅटेगरी वाईज तुम्हाला हा मुद्दा कळालेला असेलच. त्याचबरोबर जेव्हा ही मेरिट यादी डिक्लेअर होते, म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यूची जी यादी आहे ही जेव्हा डिक्लेअर होईल त्यामध्ये जे उमेदवार जे लागले जातात, म्हणजे समजा साधारण तिथे पाचशे किंवा सहाशे उमेदवारांची यादी लागली आणि तिथे त्यांना बोलवलं का कागदपत्र तपासण्यासाठी, पडताळणीसाठी, तर त्यावेळेस तुम्हाला पूर्ण डॉक्युमेंट्स हे तुमचे चेक केले जातात. आता बरेच जण हा पण प्रश्न विचारतात की नेमके कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतील, तर त्याबद्दल विस्तृत व्हिडिओ आपण नंतर घेऊया, कारण या व्हिडिओत आपण अगदी शॉर्टमध्ये माहिती घेणार आहोत. तर अशा पद्धतीने ही यादी लागत असते. त्याचबरोबर कास्ट किंवा कॅटेगरीच्या जागेवर जेव्हा तुम्ही हक्क दाखवत असता त्यावेळेस तुमचं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता एखादी महिला ही कॅटेगरीमध्ये आहे आणि तिला त्या जागेवर, महिला आरक्षणाच्या जागेवर हक्क दाखवायचा असेल तर तिने वुमेन रिझर्वेशनमध्ये यस हे जो टिकमार्कचा ऑप्शन होता सुरुवातीला तो करणं गरजेचं आहे आणि जर नसेल केलं तर त्यामध्ये त्यांचा विचार केला जात नाही. आणि एखादी उमेदवार कॅटेगरीचा आहे म्हणजे महिला आहे, यस म्हणून पण केलं आणि तिला म्हणजे त्या जागेवर हक्क दाखवण्यासाठी महिला आरक्षण प्रमाणपत्र वेगळं लागतं का, तर नाही. या अगोदर आपण स्पष्ट माहिती दिलेली होती की तुम्हाला caste certificate and non creamy layer ह्या दोन गोष्टी ह्या पुरेशा आहेत तुम्हाला महिला या जागेवर हक्क दाखवण्याकरिता सुद्धा. तर अशा पद्धतीने ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती होती. त्याचबरोबर पुढे जाहिरातीच्या संदर्भातील जे अपडेट आहेत की पोर्टलवर दिसण्याची तारीख, पसंतीक्रम येण्याची तारीख आणि लॉक करण्याची तारीख पण साधारण तशाच स्वरूपात तो रोडमॅप चाललेला आहे. आता पुढची निवड यादी लागण्याची तारीख अंदाजे बावीस ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आहे. त्यानंतर कागदपत्र पडताळणीसाठी सत्तावीस फेब्रुवारी ते चार मार्च दोन हजार चोवीस हा कालावधी मिळेल आणि समुपदेशनासाठी सहा ते दहा मार्च दोन हजार चोवीस हा कालावधी आहे. नियुक्त्या दहा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत देण्याचा शासनाचाही आहे. आता आचारसंहिता लागण्याच्या अगोदर ह्या सर्व प्रक्रिया करून घेण्याचा शासनाचा मानस आहे. आपल्याला इतर कुठल्याही अडचणी आल्या नाही तर ही सर्व प्रक्रिया ही व्यवस्थितरित्या सुरळीत पार पडेल ही पण आपल्याला अपेक्षा आहे. आता यामध्ये सुद्धा काही उमेदवारांचा प्रॉब्लेम असा असू शकतो, कागदपत्रासंदर्भातील काही अडचणी असतील तर त्यांनी कमेंटमध्ये कमेंट करून ठेवा, त्याच्यावर काय उपाययोजना करता येईल हे आपण आत्ताच त्याबद्दल नक्की डिस्कशन करूया. त्यानंतर यावेळेसच्या भरतीमध्ये काही बदल आहेत, जसं की एखाद्या उमेदवाराचा जर नियुक्ती जी आहे ते सहावी ते आठवीच्या या पदावर समजा झालेली आहे किंवा इथे त्याला प्रिफरन्समध्ये त्याला ती त्यांनी दिली आणि तिथे त्यांचं सिलेक्शन झालं तर त्याचा हक्क पुढच्या यादीसाठी तो मेमध्ये जी काही जाहिरात येणार आहे त्यामध्ये तो पदभरतीसाठी परत पात्र ठरतो का? तर ज्या उमेदवाराची ज्या पदासाठी नियुक्ती झाली, जसं की सहावी ते आठवी या पदासाठी त्याची नियुक्ती झाली तर सेम सहावी ते आठवी या पदाकरिता मग तो विदाऊट इंटरव्ह्यू असेल किंवा विथ इंटरव्ह्यू असेल त्या ठिकाणी तो अप्लाय करू शकत नाही. परंतु त्या उमेदवाराचं जर एज्युकेशनल क्वालिफिकेशन हे नववी दहावी आणि अकरावी बारावी या पदासाठी सुद्धा जर तो लागू पडत असेल आणि इन फ्युचर त्याला आलेल्या प्रिफरन्समध्ये स्वतःला त्याचे गुण हे परत एकदा आजमावायचे असेल तर ते परत एकदा आजमावू शकतात. हा महत्त्वपूर्ण बदल या पदभरतीमध्ये केलेला आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वपूर्ण बदल आहे तो म्हणजे एखाद्या उमेदवाराची जिल्हा परिषदेमध्ये नियुक्ती घेतली, समजा सातारा सांगली अशा ठिकाणी एखाद्याने नियुक्ती घेतली तर त्यानंतर त्याला जिल्हा बदलीचा हक्क मागता येणार नाही, अशा स्वरूपाची माहिती त्यांनी ऑलरेडी आपणास दिलेली होती आणि त्यानुसारच त्यांनी यामध्ये सूचना ह्या समाविष्ट केलेल्या आहेत. फक्त काही ज्या आपण म्हणूया बाबी, जसं की पती पत्नी एकत्रीकरण किंवा अपंग वगैरे, तर यासाठी थोडीफार सवलत आहे, परंतु जी जिल्हा परिषदच्या पदभरती किंवा जागा किंवा त्यामध्ये होत असलेला आपण बदलीचा क्रायटेरिया पाहिला तर यासाठी साधारण खूप कालावधी लागतो. त्यामुळे योग्य विचारपूर्वक आपण निर्णय घेतलेलाच असेल आणि इथून पुढेही तसाच घ्यावा ही नक्कीच अपेक्षा मी करते. काही अडचणी असतील तर कमेंटमध्ये नक्की करा, कमेंट करा. धन्यवाद.